Guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namratas Life. So आज खूप दिवसानंतर पुन्हा शूट करते. ॲक्च्युली मध्ये नाही भेटला मला वेळ शूट वगैरे करायचा किंवा व्हिडिओ अपलोड करायचा. तब्येत कसं आहे ना, आता आजकाल कसं सकाळी पाऊस असतो, म्हणजे सकाळी कधी ऊन असतं, संध्याकाळी पाऊस असतो, कधी म्हणजे असं वातावरण चेंजमुळे तब्येत बिघडणं हे सगळं वाढलं आहे, त्यामुळे विकनेस पण होता. सो मी विचार केला की जाऊ दे, म्हणजे मध्ये नको शूट करायला. मी शॉर्ट्स वगैरे टाकल्या होत्या, तर नसतील बघितल्या तर बघून घ्या तुम्ही. आणि आता आम्ही एक व्हिडिओ म्हणजे आम्ही आता म्हणजे मम्मी पप्पा कसं मम्मीला बरं नाही वाटत आहे, सो मम्मी पप्पा गेले होते दवाखान्यात. सो मी आणि मी आणि माझा भाऊच आहे घरामध्ये. सो मी विचार केला की आपण व्हिडिओ शूट करूया. आम्ही दोघं मिळून आजचा डिनर करणार आहे. सो विचार केला की आम्ही दोघं मिळून आज म्हणजे जे बनवणार आहे तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे. सो आत्ताच आम्ही संध्याकाळी म्हणजे आता चार वाजता आम्ही स्नॅक्स वगैरे केले. सो आता सा सात साडेसात आठ वाजले. सो आम्ही तर जेवण वगैरे करून घेणार आहे. सो तुम्ही बघत राहा आजचं मी काय बनवतोय ते.
हे गाय, सो ही जी व्हिडिओ तुम्ही आत्ता बघतायत, म्हणजे क्लिप जी बघतायत ती संध्याकाळची आहे. म्हणजे स्नॅक्स आम्ही करत होतो तेव्हाची शूट आहे. मी विचार केला तुमच्यासोबत ही शेअर करावी, कारण की तुम्हाला हे असे खूप व्हिडिओज बघायला आवडतात. मागच्या वेळेला पण मी पुलाव वगैरे त्याची रेसिपी टाकली होती, तुम्हाला ती खूप आवडली होती. मी विचार केला की तुमच्या निमित्ताने मी पण काहीतरी बनवायला शिकत आहे. सो कालच भावाने पप्पांसोबत म्हणजे बाहेर गेला होता. सो त्याने मक्केन्सचे हे स्माइली बॉल्स आणले होते. सो मी विचार केला की तुमच्यासोबत पण शेअर करावं हे सगळं. सो मी ते तेल वगैरे गरम करायला ठेवले आहे आणि हे मक्केनचे जे स्नॅक्स आहे म्हणजे स्माइली आहेत, म्हणजे आम्ही फ खूप ह्याचे मक्केनचे भरपूर काय काय खाय खाल्ले आहे, पण हे स्माइल्स नव्हते खाल्ले म्हणजे. तर मी म्हणजे आम्हाला वाटत होतं की काय असेल काय असेल, म्हणजे चीजचं वगैरे आवडत नाही मला आणि माझ्या भावाला बिलकुल पण नाही आवडत. ते फ्राईन्सचा फ्लेवर असतो ना, म्हणजे फ्राईन्ससारखेच असतं, फक्त याचा शेप सर्कलमध्ये करतात आणि खूप टेस्टी लागले खायला वगैरे. मस्तपैकी आम्ही संध्याकाळचं स्नॅक्स वगैरे करून घेतलं. म्हणजे बोलतात ना, थोडीशी अशी भूक असते ना की चटकदार काहीतरी खायला पाहिजे, आणि बाहेर पाऊस पण चालू होता, त्यामुळे विचार केला की आपण मस्तपैकी स्माइली बॉल्स म्हणजे जे आहे ते आणि सॉस वगैरे मस्त खाऊया. सो तुम्ही पण या आणि अशी छोटीशी भूक, चटकदार भूक तुम्हाला पण लागते का आणि असे खायला तुम्हाला आवडतं का मला कमेंट करून सांगा. आणि मम्मी पप्पा बाहेर गेल्यानंतर तुम्ही असं काय काय खायला मस्त मस्त बनवतात का, काय मज्जा करतात, मला कमेंट करून सांगा काय. सो मी ते तळून वगैरे घेते.
सो इथे आपले मक्केन्सचे स्नॅक्स स्माइली रेडी आहे. सो आम्ही इथे आम्ही टेस्टी टेस्टी स्नॅक्स वगैरे एन्जॉय करतो. तुम्ही पण या, तुम्ही पण एन्जॉय करा तुमच्या घरी. खूप टेस्टी लागतात. म्हणजे फ्राईन्सचाच फ्लेवर आहे हा, म्हणजे फ्राईन्सच आहे बटाट्याचा वगैरे, बट ह्याचा जरा शेप वेगळा दिला आहे. खूप मजा वाटते खायला वगैरे. सो माझ्या भावाला खूप आवडतात. सो जे तुमच्या घरात जर लहान मुलं असतील सो तुम्ही नक्की आणा आणि एन्जॉय करा.
ते मेथीची भाजी करायला घेतली आहे म्हणजे, आणि इथे स्नॅक्स वगैरे खाऊन झाले. सो हे कटिंग वगैरे करून घेतले. सो मेथीची भाजी, चपाती आणि मम्मी तयारी सगळी करून गेली ॲक्च्युली. फक्त जे काही आहे ते आम्हाला बनवायचं आहे. अर्धी तयारी झाली, अर्धी तयारी बाकी आहे. सो बघू आपण हळूहळू करू सगळं.
सो मी तुम्हाला स्टार्टिंगला बोलली होती की मम्मी आणि पप्पा बाहेर दवाखान्यात गेले होते. सो आम्हाला डिनर करायचा होता. तर मी ते खिचडीसाठी जे कांदा वगैरे, तुम्हाला माहिती आहे माझी रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर चॅनलवर जाऊन बघू शकता. सो मी तेच करत होती आणि माझा भाऊ मदत करणार होता मला, पण त्याची मदत म्हणजे तो शांत बसणे हीच माझ्यासाठी खूप मोठी मदत असते. पण नाही, थोडं थोडं मला हेल्प करतो तो ॲक्च्युली, बट जास्त नाही. म्हणजे बोलतात ना, जास्त हेल्प केली का ते एक मोठं होतं. सो मी ते डिनरची तयारी वगैरे करून घेते, म्हणजे डिनर वगैरे बनवून घेते. ते कुकर वगैरे लावते पुलावला वगैरे आणि.
सो मी इथे सगळं बनवून वगैरे घेतलं, पुलाव खिचडी वगैरे करून घेतली आणि मेथीची भाजी वगैरे पण करून घेतली. पण नंतर मला ते सगळं अवघड झालं, म्हणजे होता शूट करताच नाही आलं. मी एकीकडे शूट करते, इकडे बनवत होते, मला जमलं नाही. आणि चार्जिंग पण लो होती फा फोनची. सो मी काय शूट प पुढचं केलं नाही, फक्त मध्ये मध्ये केलं. आणि नंतर मग मम्मी आली आणि नंतर मम्मीने येऊन कढी बनवली, कारण की माझी कढी मला बनवताच नाही आली. म्हणजे ती झाली होती पण वेगळंच काहीतरी झालं होतं, त्यामुळे ती वेस्ट I mean गेली. सो घरी आल्यानंतर मम्मीने दुसरी म्हणजे दही आणून दुसरं बनवलं, कारण की मला नाही जमली. सो नेक्स्ट टाईम मी ट्राय करेल. सो मम्मी ते आता कढी बनवते आणि मम्मी मला बोलली होतं असं, म्हणजे ज्यामध्ये मी चण्याचा पीठ नव्हता टाकला I think so, त्यामुळे ती खराब झाली की काय झालं मला नाही माहिती. बट मी ट्राय केलं माझ्याकडून, बाकी सगळं झालं, फक्त कढीच राहिली होती. आणि मग मम्मीने आल्यानंतर कढी वगैरे बनवली आणि मम्मी मला दाखवत होती की बघून घे कसं करतात. सो या बघते मी आता. आणि कोण कोण म्हणजे मला कमेंट करून सांगायचं आहे की घरामध्ये कुकिंग करायला आवडते किंवा कुकिंग करायला आवडत नाही बट करतात जेव्हा वेळ येते तेव्हा, मला कमेंट करून सांगायचं. आणि सॅटर्डे संडे हा दिवस घरामध्ये तुमचा कसा जातो तुम्ही तर बघता. सॅटर्डे संडे माझा दिवस तुम्ही माझ्या ब्लॉग्समध्ये बघितला असेल की जास्त करून माझ्या घरात कुकिंग वगैरे घरातले काम करण्यामध्येच जातो. बाकीच्या दिवस तर काय ना काही असतात आपले रेग्युलर काम वगैरे, पण सॅटर्डे संडेला काहीतरी स्पेशल बनवायचं असतं घरामध्ये. सो त्यामध्येच दिस दिवस वगैरे जातो आणि ते मम्मीकडे वगैरे करून घेते. सो गाईज, असाच आजचा ब्लॉग मी शूट केला आणि विचार केला तुमच्यासोबत कुकिंग रेसिपीज शेअर करू आणि जे काही थोडक्यात आज मी सॅटर्डेमध्ये जे काही केलं ते तुमच्यासोबत शेअर करावं. आणि तुम्हाला असे ब्लॉग्स खूप आवडतात, सो मी विचार केला की करूया एक ब्लॉग. सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर like share comment like subscribe share comment करा आणि अगोदरचे ब्लॉग्स पण बघा. सो इथे आपली कढी रेडी होते आणि मी तेच माझा आजचा ब्लॉग एंड करते. आणि जर तुम्हाला असेच ब्लॉग्स, रेसिपीज, माझे व्हिडिओज, माझे जोक्स आणि आपल्या चॅनलवरचं आवडत असेल तर गाईज लवकर लवकर सबस्क्राईब करा, तुमच्या रिलेटिव्हसोबत शेअर करा. आणि ही कढीची रेसिपी तुम्ही बघितलीच असेल काय काय केलं आहे. आणि जर तुम्हाला माझ्याकडून तोंडातनं माझ्या ऐकायचं असेल की काय काय टाकलं आहे त्यामध्ये, तर कमेंट करून विचारा गाईज, कमेंट्स करा. मग मग मी वाट बघते तुमचे कमेंट्स कधी येतील.
आणि तरी मी व्यवस्थित एडिटिंग नाही केली आहे, कारण की माझा फोन खूप हँग मारतो आहे आणि चार्जिंग लवकर उतरून जाते फोनची. सो जसं जमतं तसं चालू आहे, बाकी हो जाएगा. आणि तुम्ही आत्तापर्यंत जेवढं प्रेम केलं आहे या चॅनलवर, तसेच तुम्ही पुढे पण करत राहा. आपलं चॅनल खूप खूप मोठं होते. सो आजचा सॅटर्डे वीकेंड का वार, <laughs> सो आम्ही असाच एन्जॉय केला. तुम्ही बाहेर पडत असाल तर मास्क घालून पडा आणि वातावरण चेंज होतं आहे, त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या, तिखट खाऊ नका. मला माझ्या डॉक्टरने हे सजेस्ट केलं आहे, <laughs> सो मी तुम्हाला सांगितलं. आणि काय नाही काय, टेक केअर, स्वस्थ रहो, घर पे रहो, एन्जॉय करो, घूमो फिरो, but take yourself and your loved ones. So आम्ही आता जेवण वगैरे घेतो. कढी जास्त उकळायची नसते, थोडीशी उकळायची असते, माझ्या मम्माने सांगितलं. आणि त्यात थोडी साखर नंतर टाकली, ती मी शूट करायची विसरून गेली. Okay guys, bye bye. तुम्हाला लास्टला दाखवते की पूर्ण जेवण वगैरे काय आहे. बाय गाईस, लवकरच एक अजून चांगल्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.